सोलापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून भव्य आयोजन दे दही आयोजन सोमेश यांनी दक्षिण केले हिंदू धर्मातील रूढी परंपरा वृद्धिंगत व्हाव्यात यासाठी पारंपरिक दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे हा सर्वपक्षीय सोहळा असून यामध्ये भाजपा शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते त्यामुळे सर्वांना घेऊन समाजकारण आणि राजकारण करणे हा हेतू असल्याचे स्वयं शिक्षा फाउंडेशन चे अध्यक्ष सोमनाथ तुर्प सोमेश वैद्य यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले महायुती सरकार हे पारंपरिक हिंदू सण जोपासले जावेत यासाठी प्रयत्न करीत आहे याबद्दल त्यांचे अभिनंदन त्यांनी केले आहे यापुढेही कोणत्याही सरकारने अशा प्रकारे सामाजिक सुरक्षा आणि सलोकार राहील यासाठी काम केले पाहिजे ठाकरे सरकारच्या काळात ही अतिशय चांगल्या योजना या सर्वसामान्यांसाठी झालेले आहेत आणि आता महायुतीच्याही काळात त्याचीच पुनरावृत्ती होत आहे त्यामुळे सरकार कोणतेही असू दे सर्व समावेशक आणि सर्वसामान्यांसाठी काम करत आहे सध्याच्या सरकारचे गोविंदा मंडळाकडे लक्ष आहे आणि मागच्या सरकारचेही अतिशय चांगल्या पद्धतीने लक्ष होते असे सोमनाथ वैद्य यावेळी बोलताना म्हणाले ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी आ, आज इतिहासातील सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन केलं होतं आणि ती दहीहंडी हंडी ती अतिशय उत्स्फूटपणे पार पडलेली आहे आता मुंबई पुणे ठाणे सातारा सांगली सोलापूर मधील संघाने आपले आपले खेळ दाखवलेले आहेत आणि या दही बक्षीस आहे ते पाच लाख रुपयाचं आहे आता दहा मिनिटातच कळेल की आता पहिलं बक्षीस कोण जिंकणार आहे हिंदू धर्मातील परंपरा रूढी या वृत्तिगत व्हाव्या यासाठी या आम्ही हे पारंपरिक खेळ आयोजित केला होता आणि नव्या पिढीलाही हिंदू संस्कृती काय आहे भारतीय संस्कृती काय आहे ती कळावी आणि ते अखंडपणे जोपासली जावी अशा प्रकारचे उपक्रम उत, मी आता सोलापूर पदाधिकारी यांची साथ मिळत आहे आणख्या असेच प्रकारचे आम्ही सामाजिक आणि हिंदू परंपरेचे आणि सर्व सर्व धर्म समावेक उपक्रम राबवणार आहोत माहिती सर आगामी काळातील संकल्प म्हणजे हा सर्वपक्षीय सोळा होता याच्यामध्ये प्रामुख्याने बी जे पीचे आमदार शिवसेनेचे एकनाथ ठाकरे एकनाथ एकनाथ शिंदे गटाचे ठाकरे गटाचे तसेच काँग्रेसचे राष्ट्रवादीचे पण नेते या सभा या व्यासपीठावर होते त्यामुळं सगळ्यांना घेऊन समाजकारण आणि राजकारण करणे हाच माझा हेतू आहे माहितीकडून दहा लाखापर्यंत गोविंदांना विवाह संरक्षण दिलं की हो खेळांना जोपासत आहे त्याबद्दल महायुती सरकारचं मी अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारे कोणत्याही सरकारने काम करावे जे ज्याच्यामध्ये सामाजिक सलोखा आणि सामाजिक सुरक्षा राहील ठाकरे सरकारच्या काळामध्ये हिंदू सणातून काही काळात त्या त्यात त्यात तेशील पुनरावृत्ती होत आहे त्यामुळे सरकार कोणतेही आहे असू देत ते सर्व समावेषक आणि सर्वसामान्यासाठी काम करत असतं त्याबद्दल मला काही जास्त बोलायचं सध्याच्या सरकारचं गोविंद गोविंदा मंडळाकडे लक्ष आहे असं तुम्हाला वाटतंय का हो आहे या सरकारचं गोविंदा मंडळाकडे लक्ष आहे आणि मागच्या सरकारचं पण अतिशय चांगलं लक्ष होतं ताजा घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा